राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुप्रिया सुळे या परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार असून 25 ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी काँग्रेसकडून आयोजित करण्यात येणाऱ्या शिक्षक मेळाव्यासाठी त्या उपस्थिती लावणार आहेत. याची माहिती देण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्ष विजय गव्हाणे, खासदार फौजिया खान, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सोनटक्के यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
परभणीमध्ये शिक्षक संवाद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्यामध्ये शिक्षण आणि शिक्षक या विषयाभोवती चर्चा होणार आहे. या चर्चेसाठी आमच्या शिक्षकांशी संवाद साधण्यासाठी आदरणीय सुप्रियाताई सुळे येणार आहे. आणि आज KG to PG प्रत्येक स्तरातील शिक्षकांच्या ज्या अडचणी आहेत, शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या अडचणी आहेत, शिक्षणामध्ये होत असलेले जे बदल आहेत, भविष्यातील जे आव्हाने आहेत, या सर्व गोष्टींवर चर्चा करण्यासाठी उद्याच्या कार्यक्रमाचं आयोजन आहे.
कोण उपस्थित राहणार आहे आणि किती?
आदरणीय सुप्रियाताई सुळे कार्यक्रमाच्या संवाद साधण्यासाठी प्रमुख उपस्थिती त्यांची राहणार आहे. आपल्या जिल्ह्यातील सर्व आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार, त्याचबरोबर काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या सर्व पक्षाची पदाधिकारी मंडळीसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहणार.
कार्यक्रम कुठं होणार आहे सर?
उद्याचा कार्यक्रम अन्नपूर्णा लॉन्स, जिंतूर रोड, परभणी या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे.
सर, किती शिक्षक उपस्थित राहतील आता?
आमचा अंदाज तर आहे, आमचा हा विभागीय मेळावा आहे, एक 5000 शिक्षकांची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. आजपर्यंत एक 4000 लोकांची ऑनलाईन नोंदणी गुगल फॉर्मद्वारे आम्ही करून घेतलेली आहे आणि जवळपास 1200 ते 1300 एक ऑफलाईन फॉर्म आमच्याकडे आलेले आहेत.
काय आवाहन करणार शिक्षकांना माध्यमातून?
मी सर्व शिक्षकांना विनंती करतो की हा शिक्षकांचा प्रश्न आहे. हा कार्यक्रम पक्षाचा नसून हा शिक्षकांचा प्रश्न आहे, शिक्षकांचा कार्यक्रम आहे. शिक्षकांच्या अडचणीसाठी आपण एकत्र येत आहोत. म्हणून मी माझ्या सर्व शिक्षक बांधवांना विनंती करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.